बाय गोळी खायची हा गोळी हा हा
घालते का तोंडात? टाकली.
हा. कशी लागायली गे? कड लागायली, कड लागायली. लेकराचं दुखायले दुखायले. हा कसं लागायले ग पिलू?
तिचं काय
कुजो काय नाग अ कसं लागायली ग? कशी लागायली गोळी? हा काय झालं पिलूला? नग बदल आहे ना. तीन गोळ्या, तीन गोळ्या सांगितल्यात ना. वाढू नको बघ तुझं काय किती लेका खायला म्हणून व्हिडिओ काढायला म्हणून काय चालायचं होय पिलू? अ काय झालं रे? काय झालं? काय दुखायलं वागा? पोट दुखायलं, पोट दुखायलं. पिलूच पोट दुखायले रात्रभर रडायले. पिलू राहिलं का वागा पोट? पोट राहिलं? हा पोट राहिलं राहिलं हा राहिलं पोट पोट राहिलं. हा होय पिलू काय दुखायलं वागा? हा पोट दुखायलं. गोळी खायची. आ आ आ आ झाली बाबा, झाली गोळी. द्यायची होय, देण्यासाठी बघ ना गोळी.
औषध पाजा. हे पाजलाय मला, हे पाजा.
हे पाहायचं, हे हे पाजायचं, हे हे अ लय गे तोंड वाचले वा, लय औषधाला आमची ठणक बाय आहे.
ते पेलाय मला. हे हे पाजा.
हा औषध पाजायचं, औषध नद न ग बाबा औषध प्यायचं.
घेऊन जा.
हा धर. <laughs>
बघा ते औषध.
येड ए येड येड
हा इकडं ते हे.
येड ए येड ए येड. काय काय ते
हे पाजा. माझ्याकडे कशाला जेवते का?
इथं खाली लावला होता.
जा त्याला घेऊन. ते त्या हातात हातात द्या इकडं.
हे बघ, हे पाजू हे.
तिच्या हातात द्या इकडं.
हा हा आता दुसरं औषध पाजूया तिला नकटीला. कशी बघायली, कशी बघायली औषधाकडे बघा. कडू आहे बाय हे औषध प्यायचं हे. हा हा हा
तिच्या हातात द्या, ते पिते.
हा हा
औषध प्यायला खंबीर आहे.
बाबू तोंड ओ बाबू लय कडू आहे काय किंवा कडू आहे? हा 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 कसं होईल, कसं होईल?
आणि एक आले खोलायची.
हा हा सोडा सोडा.
हो का?
हे आता दुसरं औषध किती पाहिजे?
झालं आता. सहा.
बघ कर बरं सहा मिली. गाईज, हे बघा भावांनो, हे दुसरं औषध. खोकला लागला ओ. हा हा. वा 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 बाबू, लय कडू आहे ओ. इकडे इकडे, थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले. कसं आहे ग? कसं आहे? कडू आहे? हा, कडू आहे, कडू आहे. धर धर, ये ये ये. थोडं राहिले, थोडं राहिले. बाई, औषधाला काहीच कर नाही, थोडं धरती आणली. ए धरती. हा, हा.
बाई पेली ती दी पण आहे पाणी पाजा थोडं.
पाणी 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 पाणी, आता पाणी पाणी पाणी. आ आ आ आ आ. झालं, संपलं आता. हा, बाय कर बरं. लाईक करा, फॉलो करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा. हा, मी औषध पेलं म्हणा आता.